आता बातम्या विस्तारानं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीपासून दूर राहणं पसंत केलंय. शिंदे अचानक बैठकीला गैरहजर का होते याबाबतचा तपशील उपलब्ध होऊ शकलेला नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्य सरकारच्या वतीनं सोशल मीडिया वॉर रूमची स्थापना करण्याच्यासाठी आढावा घेणारी बैठक आयोजित केली होती. मंत्रालयातल्या या बैठकीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री क्रमांक 2 Ajit Pawar हजर होते. त्यामुळे या बैठकीला Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्या उपस्थितीतच संपन्न करण्यात आलं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde सोशल मीडिया वॉर रूमच्या बैठकीला येणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तिथे अनुपस्थिती दर्शवली. त्यामुळे सर्वत्र विविध प्रकारच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. आमचे सहकारी मनोज दयाळकर या निमित्तानं आपल्याशी जोडले जात आहेत. मनोज दयाळकर आमचे सहकारी मंत्रालयात घडलेल्या या घडामोडीच्या निमित्तानं जोडले जातील आणि त्या निमित्तानं आपण जाणून घेऊ की नक्की सोशल मीडिया वॉर रूम हा प्रकार काय आहे आणि Eknath Shinde बैठकीला बोलवूनही तिथे का आले नाहीत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar या दोघांनाही सोबत घेऊन सोशल मीडिया वॉर रूमच्या स्थापनेच्या निमित्तानं चर्चा करण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. मनोज दयाळकर आमचे सहकारी आहेत. मनोज, पटकन सांगा, Eknath Shinde बैठकीला आले नाहीत, त्याचं काही अधिकृत उत्तर त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आलंय?
नक्कीच आपण बघितलं तर प्रसाद सर, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सामाजिक वॉर रूमसाठी बैठक बोलवली होती आणि यासाठी आपण बघितलं दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देखील आमंत्रण होतं. पण या बैठकीला आपण बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसेच आपण बघितलं तर योगेश आपण हे सर्व मंत्री उपस्थित होते आणि तसंच बघितलं या बैठकीला Eknath Shinde कुठे गैरहजर होते. Eknath Shinde हे ठाण्यामध्ये होते आणि या बैठकीला जे सामाजिक वॉर रूमसाठी जी बैठक बोलवण्यात आली होती त्यासाठी ते गैरहजर होते. पण अद्यापही Eknath Shinde यांच्याकडनं काही कळवण्यात आलेलं नाही आहे, ते काही कारणास्तव ते या ठिकाणी गैरहजर होते असं सांगण्यात आलेलं आहे.
मग मला या निमित्तानं एक आणखी उत्तर आपल्याकडून लागेल. मनोज, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर त्याचाही खुलासा करा की ही सोशल मीडिया वॉर रूम नक्की करणार काय आहे?
आणि आपण बघितलं तर आता ठाण्यावरून मुंबईसाठी ही सोशल मीडिया वॉर रूममध्ये सर्वस्व सामाजिक ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्याबद्दल या बैठकीमध्ये वॉर रूममध्ये निर्णय घेतले जाणार आहेत. तसंच आपण बैठक ज्या जे सामाजिक घटना घडल्या जातात त्याबद्दल देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. सर्व जे मूलभूत गरजा आहेत त्याबाबत या बैठकीमध्ये संपूर्ण चर्चा केली जाणार आहे. कारण की या अगोदर आपण बघितलं वॉर रूम होती त्यामध्ये संपूर्ण घटकांचा आढावा घेतला जात होता, पण या सामाजिक वॉर रूम आहे त्याच्यामध्ये सामाजिक ज्या घटना घडल्या जातात त्याबद्दल या संदर्भामध्ये चर्चा केली जाणार आहे. आणि आता या बैठकीमध्ये देखील जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं जे घराबाबत निर्णय घेण्यात आलेला होता त्याबद्दल या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आपण बघितलं तर या बैठकीमध्ये 20 लाख घरे ही पंतप्रधान ग्रामीणमध्ये दरवर्षी नरेंद्र मोदी यांनी 20 लाख घरे दिली होती आणि त्या टार्गेटमध्ये 16.81 घरे ही मंजूर झालेली आहेत आणि या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा देखील झालेली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे या वॉरमध्ये सर्व सामाजिक घटनांबद्दल चर्चा देखील केली जाणार आहे.
आपण धन्यवाद या माहितीसाठी आमच्यासोबत जोडला गेला त्यासाठी.